देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. नामामध्ये गुंग झाले, नामामध्ये गुंग झाले, आगळाची रंग देवी, आगळाची रंग. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. हिरवी साडी चोळी ल्याली जगताची माता देवी, जगताची माता. सर्व दुःख विरून जाई, सर्व दुःख विरून जाई, रूप न्याहाळीता देवी, रूप न्याहाळीता. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. नाकातल्या नथी माझी तेज वेगळेची देवी, तेज वेगळेची. चंद्र सूर्य दीपवी तेथे, चंद्र सूर्य दीपवी तेथे, होत असे प्राची देवी, होत असे प्राची. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. सर्व सुखाची ही मूर्ती प्रकटली देवी, जणू प्रकटली देवी. मनामध्ये शिरोनिया, मनामध्ये शिरोनिया, चित्ती स्थिरावली देवी, चित्ती स्थिरावली. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. कुंकवाचा टिळा शोभे वैराग्याचे लेणे देवी, वैराग्याचे लेणे. आई म्हणता सुख वाटे, आई म्हणता सुख वाटे, काही नसे उणे देवी, काही नसे उणे. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग. नामामध्ये गुंग झाले, नामामध्ये गुंग झाले, आगळाची रंग देवी, आगळाची रंग. देवी तुझ्या स्वरूपात मन झाले दंग, देवी मन झाले दंग.
आता विश्वास केलेले.